महाराष्ट्रातील भूमिहीन कुटुंबांना भारतीय दलित ऐक्य कृती समिती देणार न्याय. नमस्कार, तेजस न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. दिनांक 11 एप्रिल 2024 रोजी जत्रा फंक्शन हॉल, धाराशिव येथे भूमिहीन कुटुंबांना न्याय देण्यासाठी भारतीय दलित ऐक्य कृती समिती जिल्हा धाराशिवच्या वतीने गायरान हक्क परिषद घेण्यात आली. या परिषदेसाठी छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्तचे औचित्य साधून ही परिषद संघटनेचे संस्थापक सदस्य, माजी नगरसेवक माननीय दादासाहेब जेटीथोर यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. यावेळी प्रमुख मार्गदर्शक म्हणून प्राध्यापक माधव पायाळ सर आणि महाराष्ट्र राज्य अध्यक्ष तथा धाराशिव जिल्हाध्यक्ष डॉक्टर रमेश बनसोडे यांनी मार्गदर्शन केले. यावेळी या परिषदेस महाराष्ट्रातून विविध स्तरांतील मान्यवरांचे मार्गदर्शन लाभले. या गायरान हक्क परिषदेला धाराशिव जिल्ह्यातूनच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातून भूमिहीन कुटुंबातील सदस्य उपस्थित होते. यावेळी याच कार्यक्रमात भूमिहीन कुटुंबातील सदस्यांची मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली. या तपासणी करण्यासाठी सौ बालिकाताई वाघमारे, सौ अनुराधाताई आघाव सोबत सर्व टीम आणि प्राध्यापक चंद्रकांत शिंदे सर, तेजस न्यूजचे संपादक माननीय राहुल भालशंकर सर, मोहन कुमार साळुंखे, मोहन मोहिते, काशीबाई डक, सौ रेश्मा पवार, सौ मैनाताई रणदिवे, सौ सुरेखाताई थोडसरे, प्रेमदास कुंबरे सह धाराशिव जिल्ह्यातील बहुसंख्य भूमिहीन कुटुंबातील सदस्य उपस्थित होते. या गायरान हक्क परिषदेला उपस्थित राहिलेल्या मान्यवर आणि सदस्य सोबतच भूमिहीन कुटुंबातील प्रत्येक नागरिकांचे आभार महाराष्ट्र संपर्क प्रमुख कॉम्रेड जनार्दन वाळवे यांनी मानले.